नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज संत मुक्ताबाई यांची जयंती. ही चौघही भावंड खरं तर जणू काही चार स्वयंप्रकाशी असे. मुक्ताबाईंबद्दल बोलावं तितकं कमीच आहे, नाही असं नाही, पण माझा एक वैयक्तिक विचार आहे त्यांच्याबद्दल जो माझ्या दृष्टीने संपूर्ण खरा आहे की मुक्ताबाई एका अर्थी माऊलींच्या जरी असं सांगितलं नसतं तर ज्ञानेश्वर महाराज कदाचित त्यांचा भागवत धर्म आणि माणुसकी आपल्यासमोर घेऊन आले नसते, कारण की ते जगाला विटले होते. पण त्यांना जगात येण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केलं, सोसलं, ते चूक बरोबर आहे, त्याच्यावर आपण वेगळं कधीतरी बोलूयात. पण महत्त्वाची गोष्ट अशी की इतकं सगळं भोगून देखील ते कुठे कटू झाले नाहीत. त्यांच्या धर्मावरील निष्ठेत कुठेही काही कमी झाली नाही. ना त्यांनी समाजाला कधी शिवाशाप दिले, ना त्यांनी कधी आपल्या नशिबाला दोष दिला. त्यांनी फक्त भक्तिभावाने आपलं कर्म केलं आणि आपला उपदेश जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवला. त्यांचाच एक अभंग, ताटीचे अभंग ज्याला म्हणतात, त्याच्यापैकी एक अभंग योगी पावन मनाचा आज तुमच्यासमोर मी सादर करणार आहे आणि त्याचा भावार्थ जो मला समजला हे सांगणं यासाठी गरजेचं आहे की मुक्ताईचं लिखाण इतकं गूढ आहे, कधीकधी ते इतकं गूढ आणि रम्य, गूढ रम्य असतं की अध्यात्म एका बाजूला राहतं आणि आपण त्या काव्यातच बुडून जातो. आता मुंगी उडाली आकाशी तर सगळ्यांना माहिती आहे. अतिशयोक्ती या अलंकाराचं उदाहरण म्हणून त्याला सांगितलं जातं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मुक्ताबाईंना जे सत्य दिसलं त्याचं ते वर्णन होतं. असो, त्याच्याबद्दल नंतर काहीतरी. पण आज मी जो सादर करणारे अभंग योगी पावन मनाचा.
योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्वरागे झाले वन्ही संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मला तर ही कल्पना करून सुद्धा इतकं कधी कधी म्हणजे भावनिक व्हायला होतं की एवढीशी चिमुरडी आपल्या दादाला म्हणते, भावाला म्हणते, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊलींचं सामर्थ्य, माऊलींच्यातलं तेज जिने सर्वप्रथम ओळखलं ती मुक्ताई. योगी पावन मनाचा, योगी हा मनाने पावन असायला हवा. साहे अपराध जनांचा. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा मनाच्या श्लोकात लिहिलेलं आहे बरं का, जगी बोलणे नीच शोषित जावे. संत जो असतो, योगी जो असतो, साधू पुरुष जो असतो, त्याने लोकांनी जर त्याच्यावर अन्याय केला, लोकांचे अपराध जर त्याच्या बाबतीत असतील तर तो तो सहन करतो, जगाला शिवाशाप देत नाही. हा विचार किती मोठा आहे बघा. ज्या भावंडांना वाळीत टाकलं होतं, ज्यांचं जगणं खरंच अवघड होतं, ती सुद्धा म्हणते की योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा. लोकांचा अपराध जो आहे तो सहन कर, सहन करते, अज्ञानी आहेत आणि म्हणून ते हा अपराध करतायत. विश्वरागे झाले वन्ही, वन्ही म्हणजे वणवा. विश्वरागे झाले वन्ही, विश्व जरी रागाने चिडून वणवा जरी झाला, संती सुखे व्हावे पाणी. संतांचं काम विश्वशांती आहे. संतांचं काम हे हा वणवा जो आहे, मग तो भावनिक असेल, वैचारिक असेल किंवा आणखीन कुठल्या कारणाने असेल, संती सुखे व्हावे पाणी. मला सांगा, या वणव्यामध्ये भरडलं कोण जातं? सामान्य माणसं. आणि या सामान्य माणसांना दिलासा कोण देणार? संतच. संतांच्याच पायाशी या वणव्यात अडकलेल्या लोकांना शांतता मिळते. या पाण्याने संतांनी पाणी व्हायचं आहे आणि विश्वानी क्रोध, काम क्रोध या सगळ्या षड्रिपूंच्या मागे लागून जो काही वणवा पेटवलेला आहे त्याच्यावर पाणी बनून जायचं आणि तो शांत करायचा. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. शब्द हे एक शस्त्र आहे बरं का. कधी कधी लोक तुम्हाला खूप टोचेल, खूप लागेल असं बोलतात आणि या भावंडांपेक्षा जास्त कोणाला माहिती आहे. शब्दशस्त्रे झाले क्लेश. शब्दांची शस्त्र करून लोकांनी आपापले क्लेश जे आहेत ते मांडलेले आहेत, कदाचित तुम्हाला तुमच्यासमोर, तुमच्याबद्दल, कदाचित आणखीन कोणाबद्दल. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. तो त्यांनी उपदेश मानावा. किती वेगळा विचार आहे बघा. मग लोकांनी जर तुम्हाला शब्दांनी डागायचा, जाचायचा प्रयत्न केला, क्लेश द्यायचा प्रयत्न केला, संतांनी त्याला उपदेश मानायचा असतो. मी जो भावार्थ घेतला तो सांगतो. आपल्याला असं बऱ्याचदा वाटतं की काय करायचं हे सांगणारे जे आहेत ते गुरु आहेत. मी तर असं पण म्हणतो की काय नाही करायचं हे जे सांगतात ते सुद्धा एका अर्थी गुरुच आहेत. ते जर नसते तर आपल्याला काय नाही करायचं हे कळलं कसं असतं? शब्दशस्त्रांनी लोकांना कसा क्लेश होऊ शकतो, कसा त्रास होऊ शकतो हे सांगणारे हे लोक आहेत. हा एक प्रकारचा उपदेशच आहे. आणि हे ज्याला माहिती आहे की शब्दाने एखाद्याला क्लेश होऊ शकतो, त्याच्यावर तर जबाबदारी आणखीन वाढते. संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा. ब्रह्मदोरा म्हणजे एक प्रकारचा साखळदंड, एक प्रकारचे पाश. विश्वपट ब्रह्मदोरा हा विश्वाचा पट जो आहे, शब्द किती सुंदर वापरला पहा. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, समर्थ, मुक्ताई हे अफाट कवी मनाचे होते. विश्वपट शब्द बघा काय सुंदर मांडलाय. विश्वपट ब्रह्मदोरा. विश्वपट हा खेळ आहे, हा पट मांडलेला आहे. विश्वाचा पट जो आहे तो परमेश्वराने मांडलेला आहे. हे द्वैत आहे, अद्वैत नव्हे. विश्वपट ब्रह्मदोरा. विश्वात अडकून राहाल तर त्या ब्रह्मदोऱ्याने जखडले जाल.
या संसारात अडकून राहाल तर तुम्हाला त्यातले मोह, लोभ, राग, मत्सर सगळं काही आडवं येईल आणि तो ब्रह्मदोरा होईल, पाश होईल. कशासाठीचा? तर मोक्षाचा, मुक्त होण्याचा. मुक्ताई हे मुक मुक्त होण्याचं द्वार आहे. सर्व प्रकारच्या चिंता, सर्व प्रकारचं दुःख यातून मुक्तीचा मार्ग ही मुक्ताई. विश्वपट ब्रह्मदोरा, हा पाश, हा साखळदंड, हा तोडा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, बाहेर या, यातून मुक्त व्हा, तुमच्या तुमच्या दुःखांमधून मुक्त व्हा, त्यातून बाहेर या. किती सुंदर अभंग आहे हा. याच्यामध्ये पहिलंच जे जी पंक्ती होती की योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा. ज्या माणसांनी दुसऱ्यांचा अपराध सहन केलेला असतो त्याने दुसऱ्यावर अपराध करणं, दुसऱ्यांचा अपराध करणं हे निश्चित अयोग्य आहे. आपण ज्याला आजकाल कॉर्पोरेट आयुष्यामध्ये किंवा पाश्चिमात्य जगाच्या विचारसरणीमध्ये ज्याला आपण एम्पथी म्हणतो की नाही, मुक्ताईंनी कैकशे वर्षांपूर्वी ही एम्पथी म्हणजे काय, सहानुभूती नव्हे, सहानुभाव म्हणजे काय, योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा. आणि ज्याने हा अपराध सहन केला तोच सांगू शकतो की हा अपराध जो आहे तो दुसऱ्याला किती दुःख देतो. आणि कुठेतरी तुम्ही जर विचार केला की या ताटीच्या अभंगांमधून, या अभंगांच्या शिकवणीतून कुठे ना कुठे ज्ञानेश्वरांना सुद्धा एक प्रकारची स्फूर्ती मिळाली की नाही, विश्व रागे झाले वन्ही संती सुखे व्हावे पाणी. वणवा पेटलेला आहे आणि तो विझवायचं जर कर्म तुमचं आहे, ते जर तुमचं उद्दिष्ट असेल, त्यासाठी तुमचा जन्म असेल, तर हे तर पुण्याचं काम झालं. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वर. एवढीशी चिमुरडी हो, ती ज्ञानेश्वर माऊलींना सांगते ताटी उघडा.
असो, संत मुक्ताबाई, मुक्ताई, मला मग खरं मुक्ताई म्हणायला खूप आवडतं. आज त्यांची जयंती. मगाशी म्हटलं जसं की माऊलींची माऊली आहे ही. माऊली नसती तर ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा कदाचित आपल्याला भेटले नसते, कदाचित. यांचं कूट अभंग खूप आहेत, गूढार्थ असलेले अभंग बरेच आहेत, ते कधी नंतर घेऊ नाही असं नाही, पण हा उपदेश जो आहे तो योगी आणि संत यांना जरी असला तरी आपण प्रयत्न करूयात, प्रयत्न करूयात की आपल्याला यातनं काही घेता येईल का. असो, मुक्ताईच्या चरणी माझ्याकडून, तुमच्याकडून, आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व कुटुंबियांकडून सहस्त्र प्रणाम. आणि या संतांच्या उपदेशामध्ये आपल्याला आपला मार्ग सापडावा एवढीच प्रार्थना, दुसरं काय करू शकतो. आता तुमची रजा घेतो. एक आठवण म्हणून माझा रातबंद कविता संग्रह आता अमेझॉनवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे खाली. अभंग आवडला असेल, भावार्थ आवडला असेल तर लोकांपर्यंत पोहोचवा. लोक काहीही ऐकतायत, वाचतायत, त्यापेक्षा हे निश्चित चांगलं आहे. पहिल्यांदा आले असाल तर एकदा चॅनलला भेट द्या, आवडल्यास सबस्क्राईब करा, हाही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुढच्याही भेटू पुढचा कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.